मन्मथ म्हणजे आम्ही वेडे झालो म्हणतात. कशात वेडे झालेत महाराज? भगवंताच्या संकीर्तनामध्ये, नाम संकीर्तनामध्ये, भगवंताच्या भक्तीमध्ये हे संत आहेत, हे महात्मे आहेत, हे वेडे झालेले. पण आम्ही वेडे कशात झालेले आहोत महाराज? सगळ्यात मोठा जर वेड आम्हाला लागला असेल सध्याच्या कंडिशन मध्ये, मोबाईलचं वेड लागलेलं. प्रत्येकाला एक जर वेड लागला असेल, सगळ्यात मोठं खुळं जर कोणतं लागलं असेल तर मोबाईलचं रोग लागलेलं आहे. भवरोगावरील दिव्य रसायन औषध हे जाण
शिवनाम.
भवरोगाची जर बाधा झाली जर आम्हाला महाराज, तर आमच्याकडे औषध आहे, शिवनामाचं औषध आहे. पण आम्हाला जर रोग लागलेला आहे, या रोगाला औषधच नाही महाराज सध्या. हा मोबाईलचा रोग लागलेला आहे, या मोबाईलच्या रोगाला औषध सापडेना झालं महाराज. या मोबाईलचा रोग लागला, जसे आम्हाला गुरुजी भवरोगामध्ये पाच विषय आहेत. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. पाच विषय. हे पाच विषयाचं रोगावरचं औषध शिवनाम आहे. औषध हे औषध शिवनाम आहे. पण ह्या मोबाईलचे पाच रोग कोणते आहेत गुरुजी? हो, एक फेसबुक, दुसरा व्हॉट्सॲप, तिसरा इंस्टाग्राम, चौथा नाही, स्नॅपचॅट आहे, स्नॅपचॅट. आणि ते पाचवा आहे मला सगळ्यात मोठा रोग आहे, ते फडफड हाणाचा म्हणले ना तुम्ही, PUBG. हे सगळ्यात मोठा रोग लागलेला आहे मला सध्या. आणि या येड्याच्या गावाला सगळी पिढी चालली महाराज. हे कसं चालू आहे महाराज? हे पकड, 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 धर, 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 हाण, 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 धर, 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 पकड, पकड. हे शिट म्हणते. पुन्हा सवस चुकून दुसऱ्या निघून येते. हे कुठला रोग लागला महाराज? ह्या रोगाला औषध कुठं आहे गुरुजी? हे जे रोग आहे ना, या रोगाचं औषध सापडणार नाही. या रोगाचं एकच औषध आहे, 4-5 दिवस लोड शेडिंग करावं लागतं. हो, मोबाईल चार्जिंगच झाला नाही, कहाचा इनी कहाचा कधी मिळवला मग चार्जिंगच नाही राहिली पाहिजे मला. भगवंताचं नाव घेतल्याशिवाय जसं तळमळ होते संतांची, भगवंताचं नाव जर चित्तत नसेल, चिंतन झालं नसेल, तुकाराम महाराजांना जांभई सुद्धा दिली तर तेवढा वेळ वाया गेला. चित्त जांभळी खोकला, पित्त काहीच नको म्हणतं, जांभळी पण यायला नाही पाहिजे म्हणजे भगवंताच्या नाम चिंतन असताना. पण आम्हाला मोबाईलचं जे वेड लागले ना महाराज, जरासा जरी आमचा मोबाईल बाजूला आला तर आम्हाला आमचा वेळ वाया गेल्यासारखं वाटते मला.
जेवढा वेळ आपल्याला यायचा लागणार तेवढं लावू नका म्हणा महाराज. फक्त दिवसाला जर तुम्ही 5 मिनिटं जरी दिली तर बस झाली. तुम्हाला मोठ्या मोठ्या साधना करायची गरज नाही, तुम्हाला कुठं तीर्थव्रताला जायची गरज नाही, तुम्हाला कुठं आणखी कोणती काशी यात्रा केली काय, कुठं काशी केली काय, काहीच फरक पडत नाही. पण 5 मिनिटं जर चिंतन जरी केलं भगवंताचं, त्याचं फळ मिळतं. महाराजांनी सांगितलं तुकारामाचा नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लगती सायास न
जाई वनांतरा सुखे तू नारायण.